Hello guys, welcome back to our YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुक्कादर बुकचं बुक रिव्ह्यू. मुक्कादर बुक खूप चांगल्या प्रकारे मांडणी केलं आहे. मुक्कादर बुक स्वप्नीला रामदास कोलते यांनी लिहिलेलं आहे. हे बुक खूप सोप्या भाषेत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतील तर तुम्हाला औरंगजेब समजून घ्यावाच लागेल. तर त्याच्यासाठी तुम्ही काही पुस्तकं वाचू शकता. एक मुक्कादर झालं आणि एक साधू झालं. तर तुम्हाला हे दोन पुस्तकं घ्यायचे असतील तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेन, तुम्ही तिथून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर औरंगजेब आहे का नाही, हा खूप हुशार होता, चपळ होता, खूप चांगला होता, पण तो फक्त घमंडी आणि लालची होता. त्यामुळे तो खूप डुबला होता. आणि आणि त्याचं स्वप्न होतं की पुरा भारतावर भारतावर राज्य करायचं, पण त्याचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. कारण कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणणं होतं की हा औरंगजेब जर राज्य करेल तर का नाही तो पुरा पुरा भारताला गुलाम बनवून ठेवेल, म्हणून म्हणून का नाही मराठ्यांनी त्याला राज्य करू दिले नाही. आणि औरंगजेब औरंगजेबाचं खूप स्वप्न होतं, पण त्याचं स्वप्न ते पुरं झालं नाही. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर कहाणीची सुरुवात होते जे औरंगजेबाचा किल्ला किल्ला असते, जे राज्य असते, त्याच्याच काही बाजूले त्याचे सैनिक गोष्टी करत असते एका झाडाखाली बसून. तर ते एका सैनिकाचं नाव असते सुलेमान आणि दुसऱ्याचं नाव असते राघुराज. तर मग सुलेमान राघुराजला म्हणते की या बारीनं औरंगजेब नक्कीच हारेल. तर त्याच्यावर राघुराज म्हणत म्हणत की तुम पाच साल हो गए हे बोल रहे हो. तर सुलेमान म्हणते पाच नहीं पच्चीस साल बेटा, अगर मेरा अगर मैं अभी आगरा में होता तो मेरा एक बेटा होता जो तुम्हारे इतना होता और मेरे पोते मेरे गोद में खेल रहे होते. लेकिन लेकिन हे पागल हे पागल बादशाह और पाग, बंजर पहाड. तो म्हणत थांबला आणि राघुराज त्याच्यावर म्हणाला जान दे, हम, हम कुछ नहीं कर सकते. आणि राघुराज झटकन म्हणाला राघुराज झटकन म्हणाला की आपण आपण याच्यावर काहीच नाही करू शकत. मी तर तुला आलमगीरची आलमगीरचे नारे लावताना पाहिलं होतं ना, आता तूच त्याची बुराई करतोयस. तर त्याच्यावर सुलेमान म्हणाला सुलेमान म्हणाला तुम हे बातें इसलिए नहीं. राघुराज म्हणाला की हम हम तो ऐसे नहीं करते, हम जो मुंह पर करते हैं वही पीठ पीछे बोलते हैं, लेकिन तुम क्यों ऐसा करते हो. तर सुलेमान म्हणाला तुम ऐसी बातें इसलिए कर रहे हो क्योंकि क्योंकि तुमने तुम्हारा घर नहीं देखा, तुम खेमे में पैदा हुए हो और तुमने तुम्हारे घर की छत नहीं देखी, तुमने तुम्हारे घर की दीवार नहीं देखी, तुमने तुम्हारा खेत नहीं देखा, तुमने तुम्हारे घर की छावनी भी नहीं देखी, इसलिए तुम ऐसी बातें कर रहे हो. उतना बोल के वो दोनों उठ गए और घोड़े में बैठकर बाजार के लिए निकल गए और उनके साथ और कुछ सैनिक थे. तो वो सैनिक और वो दोनों उधर चले गए बाजार में. तो अ, त्या दोघायले कानी लोहाराचं दुकान दिसलं. तर त्या लोहाराच्या दुकानावर थांबले आणि त्या लोहाराला ढाल आणि काही तलवारी बनवायच्या सांगितल्या. तर त्या लोहाराने काही ढाल आणि काही तलवारी बनवून ठेवल्या आणि काही दिवसांनी ते सैनिक ते घ्यायला आले. तेव्हा ते तसेच चालले होते सैनिकाचे सबन ढाल आणि तलवारी घेऊन. तेव्हा तो लोहार म्हणाला, मेरे पैसे. तर अ, तर ते सैनिक म्हणाले, तुम हमको पैसे मांग रहे हो. तर आणि त्या लोहाराला त्यांनी खूप मारला आणि ते तिथून निघाले. तर त्यांच्या औरंगजेबाच्या असंच चालू होतं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना त्याला कब्जा करू द्यायचा नव्हता. आणि अ, छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांचं म्हणणं होतं की सर्वांनी फ्रीडम मध्ये राहिलं पाहिजेत, कोणच कोणाची गुलामी नाही केली पाहिजेत. तर म्हणून अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला कब्जा करू दिला नाही. आणि चला आपण आपल्या कहाणीला सुरुवात करूया. तर असंच चालत राहिलं आणि मग काही दिवसांनी एक त्यांच्या सैनिकातनी नवीन सैनिक आला. त्या सैनिकाचं नाव होतं मुराद खान. तर मुराद खान त्याच्या सैनिकात आला. मुराद खान औरंगजेबाने याच्यासाठी घेतला होता तो कारण तो आतापर्यंत एकही लढाई जी- हारला नव्हता आणि त- त्याच्यामुळे औरंगजेबाने त्याला त्याच्या सैनिकात घेतलं. आणि काही दिवसांनी एक महिना झाला, दोन महिने गे- झाले, तो लगातार लढाई जिंकतच राहिला. तर मग याच्याहून औरंगजेब खुश होऊन त्याला त्यांनी सुभेदार बनवला. आणि सुभेदार म्हणून त्याला काही महिने पण नव्हते झाले की औरंगजेबाने त्याला वगिनगेऱ्याचा किल्ला जिंकायला पाठवलं. तर त्याला माहित होतं की वगिनगेऱ्याच्या किल्ल्यावर तर मराठे असतील, तरी तो तिथे गेला आणि काही मराठ्यांना मारून तो तिथं पोहोचला आणि वगिनगेऱ्याच्या किल्ल्यावर त्याने त्याचा झेंडा रोवला. तर हे मराठ्यांना माहित झालं आणि मराठ्यांनी कानी आणि मराठे तिथे गेले आणि मुघलाला मारत होते. तेवढ्यातनीच कानी अं, याला मुराद खानला कळलं की आता आपलं काही खरं नाही, आपण आता मरणारच. तर त्याने कानी औरंगजेबाला खत पाठवलं आणि त्या खतात लिहिलं होतं की मला काही सैनिकाची गरज आहे, तुम्ही मला काही सैनिक पाठवा. पण औरंगजेबानं नाही म्हटलं आणि त्याने काही बाकी राजाला पण म्हणलं, पण कोणच अं, कोणच त्याची मदत केली नाही आणि मुराद खानने स्वतःच सरेंडर केलं. आणि मराठ्यांनी विचारलं, तुला हे कोणच सांगितलं, तू तर नवाच राजा दिसतोय. तर मग त्याच्यावर मुराद खान म्हणाला, नाही, मी औरंगजेबाचा सैनिक आहे, औरंगजेबाने मला सुभेदार बनवलं. तर याच्यावर मराठ्यांना कळलं की हे सबन प्लॅनिंग औरंगजेबाचे आहे. औरंगजेबाची प्लॅनिंग अशी होती की तो मुराद खानाला सुभेदार बनवून तिकडे पाठवून, कारण की अं, मराठ्यांना वाटलं पाहिजे की मराठ्यांना वाटलं पाहिजे की औरंगजेबाचा आणि मुराद खानचा काहीच संबंध नाही. पण मराठे औरंगजेबाहून पण हुशार होते आणि मराठ्यांना कळलं की सबन प्लॅनिंग औरंगजेबाचे आहे. तर असा होता औरंगजेब. जर तुम्हाला हे पुस्तक पाहिजे असेल तर या पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेल आणि स्व- साधू पुस्तकाची पण लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेल. तर धन्यवाद, thank you.